आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या encounter प्रकरणी उच्च न्यायालयात चालू असलेल्या सुनावणीदरम्यान न्यायाधीशांनी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले. त्यांनी सरकारकडून पुरावे मागवले आहेत, ज्यामध्ये forensic report, ballistic report, bullet shells आणि पोलिसाला लागलेल्या गोळीची जखम यासंदर्भातील तपशिलांचा समावेश आहे. सरकारी वकिलांनी दिलेल्या माहितीच्या आधारावर गोळी गाडीच्या टपाला लागून बाहेर गेली असल्याचे सांगण्यात आले. तसेच आरोपीला पाणी पिण्यासाठी दिलेल्या बॉटलचा पुरावा सापडल्याचे नमूद केले. परंतु न्यायाधीशांनी अधिक तपशीलवार चौकशी करत चार गोळ्या झाडल्याचे सांगण्यात आले असल्याने चार बुलेट शेल्स आहेत का आणि दोन वेगवेगळ्या बंदुकींच्या फायरिंगमधून हे घडले असल्यास दोन वेगळे बुलेट शेल्स आहेत का, याबद्दल विचारणा केली. याप्रकरणी न्यायालयीन चौकशी जलदगतीने पूर्ण होण्याची अपेक्षा आहे आणि पुढील सुनावणी 18 नोव्हेंबरला होणार आहे.